पाचवं मन्वंतर आहे त्यांनी महाराज रैवत मन्वंतर. याच्यामध्ये शुभ्र नावाचे ऋषी आहेत, त्यांच्या पत्नीचं नाव आहे विकुंठा. तिच्या घरी भगवान वैकुंठ रूपानं त्यांनी प्रगट झालेले आहेत. लक्ष्मीच्या म्हणण्यानुसार भगवंतानं वैकुंठ धाम तयार केलेलं आहे. वैकुंठ हे भगवंताचं नाम पण आहे आणि वैकुंठ हे भगवंताचं धाम पण आहे. वैकुंठ देवाचं नाव आहे महाराज, म्हणून वैकुंठ धामाची रचना झाली. यानंतर सहावं मन्वंतर आहे चाक्षुष मन्वंतर. या सहाव्या मन्वंतरात भगवंतानं अजित अवतार धारण केला आणि समुद्र मंथन करून घेतलं. म्हणजे समुद्र मंथन का झालं ते सांगा. मग सांगू लागले. म्हटले असं आहे, एकदा दुर्वासा ऋषी त्यांनी भगवान विष्णूकडे गेले होते वैकुंठात. फार आनंद झाला, त्यांची त्यांनी पूजा करत होते. मृत्यूलोकात देवाच्या गळ्यात फुलांचा हार घातला होता. तो हार घातल्यानंतर भाव उमटून आला, असं वाटलं वैकुंठात जावं. दुर्वासा वैकुंठात गेले. वैकुंठात गेल्यावर चमत्कार दिसला. मृत्यूलोकात जो हार देवाच्या गळ्यात मी घातला होता तोच हार देवाच्या गळ्यात दिसला वैकुंठात. देवानं माझा हार स्वीकारला, नमस्कार केला आणि देवानं मोठेपणानं स्वतःच्या गळ्यातला हार घेऊन दुर्वासाच्या गळ्यात घातला. दुर्वासाला प्रसाद मिळाला. दुर्वासा म्हणे मी ब्रह्मचारी आहे, मला काय करायचं या हाराचं, याच्यात लक्ष्मी वास्तव्य करते. म्हणून त्यांनी पुढे निघाले. भगवंतापासून इंद्र समोरून आला ऐरावतावर बसून. इंद्रानं दुर्वासाला पाहिलं, नमस्कार केला. दुर्वासाने विचार केला, हार माझ्या कामाचा नाही याच्या कामाचा आहे, कारण तो त्यांनी श्रीमंत संपन्न त्यांनी असणारा इंद्र आहे, म्हणून त्या इंद्राच्या गळ्यात हार घातला. इंद्रानं काय केलं, आपल्या गळ्यातला हार काढला आणि ऐरावताच्या डोक्यावर ठेवला. ऐरावताला वाटलं काहीतरी खाण्याचा पदार्थ आहे, सोंडेनं वरती पाहिलं, तो हार त्या सोंडीत घेतला, काहीतरीच आहे म्हणून त्यांनी घेतला आणि टाकून दिला आणि पायाखाली तुडवला. हे दुर्वासानं पाहिलं. दुर्वासा म्हणले भगवंताच्या गळ्यातला हात याला दिला, यानं हत्तीच्या पायाखाली दिला. रागावले दुर्वासा, म्हणले काय उन्मत्त झाला, श्रीमंतीच्या बळावर जा, तुला शाप देतो, तुझी सगळी त्यांनी संपदा समुद्रात पडून जाईल, बुडून जाईल. म्हणून इंद्राची सगळी संपदा लक्ष्मी रहित त्यांनी श्रीरहित संपूर्ण राज्य झालेलं आहे. सगळी संपदा समुद्रात त्यांनी बुडून गेली. सर्वत्र हाहाकार झाला. भगवान विष्णूंच्या चरणासमोर असणारी लक्ष्मी त्यांनी गुप्त झालेली आहे. मग काय करावं, सगळेजण भगवंताच्या अजित रूपाकडे त्यांनी गेले. अजित अवतार भगवंतानं धारण केला होता. देवानं सल्ला दिला, असं करा, समुद्र मंथन करा. सगळे हसायला लागले. देवा समुद्राचं कुठं मंथन त्यांनी करता येत असतं का? तुम्हाला काय करायचं, तुम्ही त्यांनी मेरू पर्वत घेऊन या, हा मेरू पर्वताची रवी करा, वासुकी सर्पाची दोरी करा, समुद्र मंथन त्यांनी होईल. मेरू पर्वत आणता येईना, भगवंतानं स्वतःच गरुडावर जाऊन अशा पद्धतीने मेरू पर्वत आणला. तो समुद्रामध्ये त्यांनी अशा पद्धतीने क्षीर समुद्रामध्ये सोडलेला आहे. हा वासुकी सर्पाला प्रलोभन देऊन आणलेला आहे. आणून त्यांनी अशा पद्धतीने समुद्र मंथनाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. देव आणि असुर एकत्र झालेले आहेत. देवतांचा असुरांचा त्यांनी असणारा राजा बळी आहे, त्या बळीला त्यांनी समोर केलेला आहे. त्याच्याबरोबर सर्वचे सर्व असुर आलेले आहेत, देवता पण त्यांनी आलेले आहेत. समुद्र मंथनाची सुरुवात झाली, पण तो पर्वत त्यांनी खचू लागला. हा पर्वत खचतोय भगवंताला कळालं आणि भगवंतानं अजून एक अवतार धारण केला, त्याचं नाव आहे कश्यप अवतार.
कश्यप भगवान की जय.
पाठीवर त्यांनी मेरू पर्वत घेतला. समुद्र मंथन त्यांनी होऊ लागलं. सगळ्यात आधी त्याच्यातून हलाहल नावाचं विष प्रगट झालं.
सर्वत्र हाहाकार होऊ लागला. प्रलयंकर असणाऱ्या भगवान शंकराचं स्मरण केलं. भगवान शंकर आले. भगवान शंकरांनी विष त्यांनी महाराज हलहल विष पिऊन टाकलेला आहे. यानंतर त्यांनी समुद्रमंथनातून चंद्रमा प्रगट झाला, तो भगवान शंकरानं मस्तकावर धारण केला. यानंतर त्यांनी कामधेनू प्रगट झाली, ती ऋषीमुनींना देऊन टाकले. ऐरावत नावाचा हत्ती आला, तो इंद्रानं त्यांनी घेऊन टाकला. उच्चश्रवा नावाचा घोडा आला, तो त्यांनी दैत्यांचा राजा बळी याला त्यांनी देऊन टाकला. यानंतर कौस्तुभमणी आला, भगवंतानं तो कंठात धारण केला. यानंतर पारिजातक वृक्ष आला, तो स्वर्गात नेऊन स्थापन केला. यानंतर अप्सरा आल्या, त्या त्यांच्या मनानंच देवाकडे निघून गेल्या, देवतांकडे स्वर्गात निघून गेल्या. यानंतर त्यांनी महाराज मदिरा आली, वारुणी नावाची मदिरा म्हणजे दारू प्रगट झाली समुद्र मंथनातून. ही दारू मात्र असुरांनी स्वीकारली. तेव्हापासून आत्तापर्यंत ते म्हणजे असुरच आहेत ना महाराज, काय सांगायचं दुसरं. पण ते त्यांनी तिचा स्वीकार करूनच आहेत महाराज, असू द्या. पण असुरांनी तिचा स्वीकार अशा पद्धतीने केला. यानंतर त्यांनी महाराज हा प्रत्यक्ष लक्ष्मी प्रगट झाली, वरमाला हातात घेऊन आली. लक्ष्मीपूजन करतो ना आपण, दिवाळी आता येईल ना समोर, हा म्हणून त्यांनी त्या अमावस्येच्या रात्री त्यांनी अशा पद्धतीने लक्ष्मी प्रगट झाली, वरमाला घेऊन आली. सगळ्यांना असं वाटायला लागलं की लक्ष्मी आपल्यालाच प्राप्त व्हावी. सगळेजण तयार होते महाराज. दुर्वासा होते, बृहस्पती होते, ब्रह्मदेव होता, इंद्र त्यांनी होता, मार्कंडे होते, भगवान शिव होते. ती आली पण हातात त्यांनी घेऊन निघालेली वरमाला सगळ्यांकडे पाहू लागले. दुर्वासाकडे पाहिले म्हणे फार तपस्वी आहे पण क्रोधी आहे, कधी शाप देईन सांगता यायचं नाही. बृहस्पतीकडे पाहिलं म्हणे हा ज्ञानी आहे पण याला शिष्य शाखाच जास्त आहे, हा माझ्याकडे त्यांनी कधी पाहिलं. ब्रह्मदेवाकडे पाहिलं म्हणे हा त्यांनी कामी आहे, स्वतःच्याच मुलीच्या मागे पळाला होता. इंद्राकडे पाहिलं म्हणे हा त्यांनी संकट आला की पळून जातो. <laughs> यानंतर मार्कंड्याकडे पाहिलं म्हणे चिरंजीवी आहेत पण इंद्रियांवर विजय प्राप्त केलेला आहे. हा भगवान शंकराकडे पाहिलं पण हे सगळ्या देवांचे सब बाबा के बाबा पण मसनवाट्यात राहतात, <laughs> काय करावं. लक्ष्मीने सगळे रिजेक्ट करून टाकले महाराज. भगवान मात्र कोणाच्या लाईनीत उभा नव्हता. एका बाजूला त्यांनी नारायण उभा होता. लक्ष्मी त्याच्यासमोर गेली, त्याचं सौंदर्य पाहून भुलली आणि भुलून म्हणू लागली माझा स्वीकार करा. भगवंतानं सांगितलं तुझा स्वीकार करीन पण माझे गट आहे, तुला जीवनभर माझ्या चरणाजवळ बसून माझी सेवा करावी लागेल. म्हणे ठीक आहे. म्हणून त्यांनी वरमाला भगवंताच्या गळ्यामध्ये तिने घातलेली आहे. तेव्हापासून म्हण तयार झाली, न मागे त्याची रमा होय दासी. त्यानं मागितली नाही पण रमा त्याची दासी झालेली आहे. लक्ष्मीनारायणाचा जोडा त्यांनी अतिशय सुंदर.
लक्ष्मी नारायण भगवान की जय.
14 रत्न त्याच्यातून प्रगट होत्या. समुद्र मंथनातून लक्ष्मी प्रगट झालेली आहे. यानंतर त्यांनी महाराज धन्वंतरी भगवान प्रगट झाले. हा पण 24 अवतारातले एक अवतार आहे.
धन्वंतरी भगवान की जय.
अमृताचा कलश आपल्या हातामध्ये घेऊन आले, अमृत घेऊन आलेले आहेत. अमृत प्रगट झाल्यानंतर देव असुरांमध्ये त्यांनी भांडण होऊ लागलं. असुर त्यांनी अमृत घेऊन पळू लागले. भगवंताला कळालं, भगवंतानं त्यांनी अजून एक अवतार धारण केला.
मोहिनी भगवान की जय.
भगवान मोहिनी रूपात प्रगट झाला, अमृत देवतांना देऊन टाकलं. देव असुरांचा संग्राम झाला, सगळे असुर मारले गेले.
देवतांना अमृत त्यांनी प्राप्त झालेलं आहे. शुक्राचार्यांना फार वाईट वाटलं. दैत्यांचे गुरु शुक्राचार्य, ते म्हणे माझे सगळे शिष्य मारले गेले. भगवान शंकराकडे गेले शुक्राचार्य, बळीसुद्धा मारला गेला होता. रडू लागले, म्हणे का रडता, माझे सगळे शिष्य मारले गेले. भगवान शंकर म्हणले तुझ्यासारखा गुरुच पाहिला नाही जो शिष्याकरता रडतोय. शिष्याकरता रडणारा गुरु कुठं सापडेल महाराज, की माझ्या शिष्याचं कल्याण व्हावं, त्याचं त्याने हित व्हावं, याच्याकरिता रडणारा गुरु. भगवान शंकरानं प्रसन्न होऊन वरदान दिलं, मृत संजीवनी विद्या शिकवली, मेलेली माणसं जिवंत करण्याची विद्या. पण शुक्राचार्यांनी त्यांनी त्या विद्येच्या बळावर सगळ्या असुरांना पुन्हा जिवंत केलं. अशा पद्धतीनं हा संजीवनी विद्येचा प्रभाव त्यांनी पाहायला मिळाला. बळी परत जिवंत झाला. या बळीनं त्यांनी महाराज अनेक प्रकारचे यज्ञ करायला सुरुवात केली. बळी त्यांनी उन्मत्त झाला. या बळीनं त्रैलोक्याचं राज्य प्राप्त करून घेतलं, देवदेवतांना त्यांच्या राज्यातून हाकलून दिलं महाराज. आता सातवं मन्वंतर त्यांनी सुरू झालं, हा वैवस्वत मन्वंतर. या मन्वंतरामध्ये आणि हा बळीनं सर्वत्र स्वतःचं राज्य प्रस्थापित केलं होतं. आता त्यांनी महाराज देवतांची माता आदिती, तिला चिंता पडली. ती विचार करते आहे की माझ्या मुलांना त्यांनी हीनदीन होऊन फिरावं लागतंय, यांची सहाय्यता करणारा कोणीतरी मुलगा असावा. म्हणून त्यांनी कश्यप ऋषीची विनंती केली, मला असा मुलगा व्हावा जो त्यांनी इंद्रियाची सहाय्यता करणारा असेल. हा, म्हणून त्यांनी सहाय्यता करणारा मुलगा त्यांनी व्हावा असं त्यांनी महाराज वरदान मागून घेतलं. त्यांनी तिला व्रत सांगितलं. ते व्रत आहे पयोव्रत. 12 दिवसाचं व्रत आहे, फाल्गुन शुद्ध प्रतिपदा ते द्वादशी. भागवतात त्याचं वर्णन आहे महाराज. म्हणून ज्यांना संतती प्राप्त करून घेण्याची इच्छा असेल त्याने ते व्रत करावं. आता आपण काल परवाच पाहिलं होतं, कथेमधून कीर्तनामधून जरा बोलत असताना कथाकारांनी कीर्तनकारांनी जरा मोजून बोललं पाहिजे, नाही तर कायद्याच्या कचाट्यात जर त्याचं बोलणं सापडलं मग काय करायचं, मग इथून पुढे त्यांनी कायदे शिकावे लागतील आणि मग ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. म्हणून हा पयोव्रत आहे, भागवतात सांगितलेलं आहे. 12 दिवसाचं दूध पिऊन करण्याचं ते व्रत आहे. त्या व्रतानं परमात्मा त्यांनी प्रसन्न होईल आणि अशा पद्धतीने संतती प्राप्त होऊ शकेल असं त्यांनी वर्णन आहे. तिनं 12 दिवसाचं व्रत केलं, त्याचा परिणाम जर काय झाला असेल तर विजया द्वादशीला त्याला त्यांनी पुत्ररत्नाची प्राप्ती झाली आणि उपेंद्र प्रगट झाला. उपेंद्र म्हणजे त्यांनी वामन, वामन भगवंताचं प्राकट्य झालं.
वामन भगवान की जय।
वामन भगवान प्रगट झाले, सर्व देवदेवतांना आनंद झाला. तंबटुम वामनम दृष्ट्वा मोदमाना महर्षया कर्मानुकार्यामास पुरस्कृत्य प्रजापतीम. म्हणून 8 वर्षाची मूर्ती त्यांनी प्रत्यक्ष प्रगट झालेली आहे. सर्वजण त्याचा जातक कर्म संस्कार त्यांनी झालेला आहे. बृहस्पतीनं त्याला यज्ञोपवीत दिलेला आहे, पृथ्वीनं त्याला मृगचर्म दिलेलं आहे, चंद्रमानं त्याला दंड दिलेला आहे, माता आदितीनं त्यांनी महाराज कौपीन दिलेलं आहे, देवतांनी त्याच्या डोक्यावर छत्र दिलेलं आहे, ब्रह्मदेवानं कमंडलू दिलेला आहे, सप्तर्षीने रुद्राक्षाची माळ दिलेली आहे, यक्षराज कुबेरानं भिक्षापात्र दिलेलं आहे, उमेनं त्याच्यामध्ये भिक्षा वाढलेली आहे. असा त्यांनी वामन आहे. 8 वर्षाच्या मूर्ती त्यांनी बटुवेशामध्ये असणारा हा वामन, यानं तपश्चर्या करायला सुरुवात केली. भगवान वामनाच्या रूपात प्रत्यक्ष प्रगट आहे. तपश्चर्या त्यांनी सुरू आहे.
जिथं तपश्चर्याला बसेल त्या जागेचा मालक यायचा आणि म्हणायचं उठ, माझी जागा आहे. आता काय करावं, इथून उठायचं तिथं बसायचं, तिथून उठायचं तिथं बसायचं, माझी जागा माझी जागा म्हणून हाकलून देऊ लागले सर्वजण. मग काय करावं आता, अशी एखादी मला जागा पाहिजे जिथून कोणी हाकलून देणार नाही. मग काय करावं, त्रैलोक्याचा राजा झाला होता बळी, पण बळीकडंच गेलं पाहिजे, त्याचंच सगळं त्रैलोक्य आहे. बळी त्यांनी नर्मदा नदीच्या काठावरती भडोच क्षेत्रामध्ये भृगुकच्छ ठिकाणाचं नाव आहे, तिथे यज्ञ करत होता. त्याचे 99 यज्ञ पूर्ण झाले होते, 100वा यज्ञ त्यांनी सुरू होता. आणि वामन भगवंतांनी महाराज त्याच्या यज्ञशाळेमध्ये गेले. समोरून वामन भगवंताला येताना पाहिलं, हातामध्ये छत्री आहे, एका हातामध्ये कमंडलू आहे, अतिशय तेजस्वी आहे. हा, त्याला पाहून बळीनं नमस्कार केला महाराज. अनोळखी माणसाला नमस्कार करावा असं वाटलं ना की समजायचं त्याच्यात काहीतरी दिव्यत्व आहे. आपण कोणाला नमस्कार करत नाही, ओळख नाही बळीची आणि वामनाची, तरी पण नमस्कार केला, काहीतरी दिव्यत्व अनुभवाला आलं. नमस्कार केला, विचारलं, स्वागतम ते नमस्तुभ्यम ब्रह्मण किम करवाणी ते ब्रह्मा ब्रह्मर्षी नाम तपस साक्षात मन्ये त्वार्च वपुर्धरम, कोण आहात तुम्ही, एवढे तेजस्वी आहात, दैदिप्यमान आहात, तुमचं स्वागत आहे. सांगितलं मी वामन आहे. हा, कशाकरिता आपण आलात? हा, म्हणे काय नाही, मी तपश्चर्या करतोय, जिथं तपश्चर्याला जाऊन बसतो त्या जागेचा मालक येतो आणि मला म्हणतो उठ, माझी जागा आहे, मला त्यांनी हा काही मागायचं आहे. असं म्हणल्यानंतर त्यांनी बळी हा प्रसन्न झाला, देण्याकरिता तयार आहे. हा, म्हणे काय हवं असेल ते ते मागून घ्या. ते म्हणले जर देणार असशील बळी हा तर त्यांनी एकच दे, माझ्या पावलांनी मला 3 पावलं जमीन दे. असं म्हणल्यानंतर त्यांनी बळी हसायला लागला. म्हणे का हसता? हा, अरे तू दिसतोच छोटा, तुझी बुद्धी पण छोटीच आहे, एवढा मोठा मित्र लोक्याचा राजा, जास्त मागून घ्यायचं ना काय? हे बळी, द्यायचं तर देण्यात निघून जातो. अरे म्हणे गरम डोक्याचा ब्राह्मण आहे, हा शांत व्हा असं म्हणून त्यांनी थांबवलं. आणि मग त्यांनी हा देण्याकरिता तयार झाले. हातामध्ये पाणी घेऊन त्यांनी संकल्प सोडायचा एक कमंडलू हातात घेतला. इतक्यात शुक्राचार्य महाराज धावून आले. धावत येऊन त्यांनी बळीला थांबवलं. बळी थांब, एष वैरोचने साक्षात भगवान विष्णुरव्यः कश्यपादितिर्जातो देवानाम कार्य साधका. देवतांचं कार्य सिद्ध करण्याकरिता कश्यप आणि आदित्यच्या घरी प्रगट झालेला हा भगवान विष्णू आहे, तुझी परीक्षा घेण्याकरिता आलेला, देऊ नकोस. असे शब्द गुरुजींच्या मुखातून ऐकल्यानंतर बळीला फार समाधान, त्याची छातीच मोठी झाली महाराज. तो म्हणला हा विष्णू आहे, जगाचा मालक आहे, त्रैलोक्याला भरणपोषण करणारा देव आहे, आणि आज माझ्या दारामध्ये त्यांनी मागण्याकरिता आलेलं याच्यापेक्षा मोठं काय असलं पाहिजे, पण मी देणार म्हणला. हा देण्याकरिता तयार आहे. शुक्राचार्य म्हणले देऊ नकोस, तरी पण त्यांनी महाराज त्यानं देण्याची तयारी दाखवली. शुक्राचार्यांनी थांबवण्याचा प्रयत्न केला, झारीच्या तोंडात अडकून बसले, पाणीच पडेना. का बरं पाणी पडत नाही म्हणून गवताची काडी घेतली आणि टोचली. हा शुक्राचार्यांचा डोळाच फोडला. आड आला म्हणूनही फोडी आला डोळा आणि बळीने आंधळा शुक्र केला. शुक्राचार्य त्यांनी बाहेर आले. हा डोळा फुटला होता, शाप दिला बळीला, मूर्खा तुला वाचवण्याचा प्रयत्न करतो तू जा, तुझी सगळी संपदा हडप केली जाईल, तू बांधला जाशील आणि तुला सुतालाच जावं लागेल. त्याच्याच गुरुनं शाप दिले होते महाराज त्याला.
लोक शहाजूकपणानं म्हणतात तुमच्या देवानं त्यांनी बळीला पाताळात नेऊन घातलं, असं करावं का? का बरं करू नये? अशा लोक, आता मला वेळ नाही हो सांगायला, 9:20 झालेले आहेत. म्हणून त्यांनी सगळं त्याच्याकडे आडवं बोलणारे लोक आहेत का नाही, त्यांच्यावर सरळ कधी बोलायचं नाही, आडवंच बोलायचं. वक्ते बाबांकडे एक मनुष्य गेला, बऱ्याच लोकांना वक्ते महाराज माहिती आहेत. एक मनुष्य त्यांच्याकडे गेला, 27-28 प्रश्न घेऊन गेला होता. तुम्हाला असं करावं का देवानंद, तसं करावं का देवानंद, फलानंद बिस्तान, त्याच्यात प्रश्न होता. म्हणे वामन भगवंतानं बळीला पाताळात का बरं घातलं? हा, ते म्हणले याला सरळ उत्तर द्यायचं नाही. ते म्हणले का रे, त्या बळीनं त्यांनी काय केलं होतं माहिती आहे? देवतांना त्यांच्या जागेवरून हाकलून दिलं होतं, बळजबरी त्यांच्या घरात घुसला होता, त्यांचं राज्य त्यांनी हिरून घेऊन तिथं त्यांनी स्वर्गाचा अधिपती झाला होता. एखाद्या माणसाच्या घरात घुसायचं आणि त्याला त्याच्या घरातून हाकलून द्यायचं आणि आपण त्याच्या घराचा राजा व्हायचं, कुठला नियम आहे? हा, भगवंताने त्यांनी बळीला त्याच्या पाताळात घातलं म्हणजे त्याची जागा दाखवून दिली, तुझी जागा ती आहे आणि तिथं राहा. काय चूक केली देवानं पाताळात घातलं म्हणून? तुला फार बळीचा पुळका आला, त्यांचे शब्द आहेत बरं वक्ते बाबांचे. हा, फार तुला बळीचा पुळका आला म्हणले का रे, बळी काय तुझ्या आईचा नवरा होता? हा, हे शब्द त्यांचे आहेत बरं, मग परत परत सांगेन मी वक्ते बाबांचे शब्द आहेत म्हणून. हा, अशा लोकांच्या समोर असंच बोललं पाहिजे म्हणून त्यांनी अशा शब्दात उत्तर दिलं. तुम्हाला जर कोणी सरळ बोलून ऐकत नसतील ना तर त्यांना असंच बोलत जा, काय घाबरायचं नाही महाराज, हा, काय चिंता करायची गरज नाही. म्हणून अशा पद्धतीनं हा शाप देऊन टाकले त्याच्या गुरुनं. शुक्राचार्य निघून गेले, यांना हातात त्यांनी पाणी घेतलं, संकल्प सोडला आणि संकल्प सोडल्याबरोबर भगवंतानं त्रिविक्रम रूप धारण केलं. हा, त्याला माहीतच होतं विष्णू आहे म्हणून. हा, जर लपून छपून त्रिविक्रम रूप धारण केलं असतं तर गोष्ट वेगळी आहे, त्याच्या गुरुनं ज्ञान करून दिलं होतं हा विष्णू आहे म्हणून, तरी पण त्यानं 3 पावलं जमीन दिली. हा, म्हणून त्याने महाराज भगवंतानं त्रिविक्रम रूप धारण केलं. एका पावलामध्ये अधोलोक व्याप्त केले, अतल वितल सुतल तलातल रसातल महातल पाताळ. दुसऱ्या पावलामध्ये ऊर्ध्वलोक व्याप्त करून टाकले, भूलोक भोरलोक स्वरलोक जनलोक तपलोक महरलोक सत्यलोक. सत्यलोकात भगवंताचा पाय गेला. ब्रह्मदेवाला आनंद झाला, माझ्या बापाचे चरण माझ्यापर्यंत आले. मग देवा कमंडलूतलं पाणी त्याच्यावर ओतलं पायाच्या अंगठ्यावर, त्याच्यातून गंगा प्रत्यक्ष प्रगट झाली, गंगेचं प्राकट्य झालं. आणि आता त्यांनी 2 पावलांमध्ये त्रैलोक्य व्याप्त करून टाकलं, तिसरा पाय ठेवायला जागाच राहिली नाही. हा, पहिला शाप खरा झाला, तुझी सगळी संपदा हडप होईल. त्रैलोक्य भगवंतानं 2 पावलात हडप करून घेतलं. तिसरा पाय कुठे ठेव बळी, म्हणे जागाच राहिली नाही, याला बांधून टाका रे. दुसरा शाप खरा झाला, बांधला गेला. आणि आता रडू लागला. हा, का बरं रडतो? तर देव आला होता आणि 3 पावलं मागितली, देता आले नाहीत. मग काय करावं? त्याची पत्नी समोरून आली. ती पत्नी समोर आल्यानंतर ती म्हणली, महाराज का रडत आहात? म्हणे देवाला तिसरा पाऊल त्यांनी द्यायला माझ्याकडे राहिलं नाही. पत्नीनं सल्ला दिला, ती म्हणली तुमच्याकडे तिसरा पाय द्यायला जागा आहे ना? म्हणे कुठं? तुमचं हे शरीर हे पाप पुण्य पिकवण्याची भूमी आहे, त्यांना भूमी पाहिजे ना, 3 पावलं भूमिदान पाहिजे ना, ही पाप पुण्य पिकवण्याची भूमी आहे, द्या ना तुमचं शरीर भगवंताला.
हा बळीला त्यांनी कळालं. हा बळी भगवंताच्या समोर त्यांनी म्हणू लागला, देवा माझं सर्वस्व घेऊन टाकलं पण मी अभागी आहे. म्हणे का बरं? माझं सर्वस्व घेतलं पण माझा स्वीकार केला नाही, म्हणून तुम्हाला त्यांनी माझी विनंती आहे तुम्ही माझा स्वीकार करा. हा, आणि तिसरा पाय त्या माझ्या मस्तकावर अशा पद्धतीने द्या. असं म्हणलं की त्यांनी बळीनं मस्तक समोर केलेलं आहे. तुका म्हणे बळी जीव दिला पायातळी. म्हणून भगवंतानं चरण स्पर्श मस्तकाला केल्याबरोबर तो सुतलात निघून गेला. तिथं जाऊन चमत्कार पाहायला मिळाला. स्वर्गापेक्षा जास्त संपदा सुतलात पाहायला मिळाली. बळीला असं वाटलं देवानं माझ्यावर अनुग्रह केला आणि एवढं मोठं वैभव मला प्राप्त करून दिलं. इंद्राला वाटलं माझं स्वर्ग मोकळं करून दिलं, माझं स्थान मला प्राप्त करून दिलं. एका दगडात दोन पक्षी मारले महाराज. हे त्यालाच जमतं, दुसऱ्याला जमत नाही. महत्त्वाची गोष्ट आहे. इंद्रावर पण अनुग्रह केला आणि बळीवर पण अनुग्रह केला. आता बळीनं आत्मसमर्पण भक्ती केली होती ना महाराज, आत्मनिवेदन. हा, म्हणून भगवान प्रसन्न झालं. विचारलं बळीला, तुला काय पाहिजे बळी सांग, मी प्रसन्न आहे. तू सर्वस्व मला देऊन टाकलं. दान दिलं, स्वतःचं दान, त्याच्या नावावरून दान प्रसिद्ध झालं. जे जे लोक त्यांनी दुसऱ्याकरिता स्वतःला समर्पित करतात त्याला बलिदान असं म्हणतात. पण देशाकरिता त्यांनी महाराज जे शहीद झाले ना त्यांना बलिदान दिलं असं आपण सर्वजण म्हणतो. बळीनं जसं दान दिलं तसं त्यांनी महाराज शहीदांनी सुद्धा देशाकरिता बलिदान दिलं. हे बलिदान शब्द त्यांनी अशा पद्धतीने प्रत्यक्ष प्रगट झाला. पण बळीला भगवान प्रसन्न होऊन विचारलं की तुला काय पाहिजे सांग. तो म्हणला, देवा एकच वरदान द्या, मी घरातून बाहेर जाताना मला सगळ्यात आधी तुम्ही दिसावेत. हा, घरातून आतमध्ये येत असताना त्यांनी महाराज सगळ्यात आधी तुम्ही दिसावेत. आता घरातून बाहेर जायला ना आत यायला कुठं रस्ता असतो? खिडकीतून, नाही तर सवाण्यातून, कुठून दरवाजातून जातो की नाही म्हणा आपण. म्हणजे देवाला नाईलाज असतो, बळीच्या दारात उभं राहावं लागलं. पण द्वारपाल बळी द्वारी झाला. बळीच्या दारातला द्वारपाल. बळीच्या घराला 28 दरवाजे होते. किती? 28. आता बळीच्या मूडवर होतो कोणत्या दरवाजातून जायचं. देवाला 28 रूपं धारण करून त्याच्या दारात उभं राहावं लागलं. म्हणून त्यांनी आशा उपजली भगवंतासी, नीच वामनत्व आले त्यासी. त्याला मागायची त्यांनी वेळ आली, त्याच्या दारात गेला म्हणून बांधायला गेला आणि उभाच राहिला महाराज. बलिप्रतिपदेला गेला होता. बलिप्रतिपदा आली ना दिवाळीच्या वेळेला, त्यावेळेला त्यांनी गेला होता. त्याच्या दुसऱ्या दिवशी भाऊबीज येते. हा, सर्वत्र बातमी कळाली, बळीनं त्यांनी अशा पद्धतीने देवाला बांधून टाकलं, त्याच्यासमोर उभं केलं. लक्ष्मी आईसाहेबांनी विचार केला मी सोडून आणते, म्हणून दुसऱ्या दिवशी लक्ष्मी बळीच्या दारात गेली. हा, बळीने विचारलं कोण आहेस तू? म्हणे तुझी बहीण आहे. अशी कशी बहीण माहीत नाही, ओळख नाही पाळख नाही. हा, 9:30च्या दरम्यान गेली होती बापा, आता मी 11 वाजेपर्यंत कथा सोडणार नाही, तुम्ही काही म्हणलं उद्या उद्या तुम्ही रागवले माझ्यावर तरी चालेल, पण आता एवढे प्रसंग राहिले सांगू का नको सांगू विस्तारा नाही, असू द्या. लक्ष्मी आईसाहेब त्यांनी गेल्या, कोण आहेस? म्हणे तुझी बहीण आहे. अशी कशी बहीण, ओळख नाही पाळख नाही. ती म्हणली मी भावाच्या शोधात होते, त्रैलोक्यात फिरले पण भाऊ सापडले आणि तुझ्यासारखा भाऊ त्यांनी मला दिसला म्हणून तुझ्या घरी आले. हा, म्हणे ठीक आहे. मग त्याचं औक्षण केलं, करदोरे घेऊन गेली होती ना, बंधन बंधन, हा कमरेला त्यांनी बांधतात ना असे करदोरे घेऊन गेले. औक्षण त्यांनी करून झालं आणि मग त्यांनी विचारलं, तुला काय देऊ सांग. म्हणे काय देऊ नकोस, तुझ्या दारात ते दांडकं घेऊन उभा आहे ना तेवढं मला देऊन टाक. म्हणे तुझं काही मन बिन त्याच्यावर गेलं की? म्हणे नाही, ते आमचे हे आहेत, आमचे मालक आहेत. मग लक्षात आलं ही लक्ष्मी आहे. लक्षात ठेवा, सर्वस्व भगवंताला जर देऊन टाकलं हा तर लक्ष्मीसुद्धा दारात मागण्याकरिता येते. हे वैभव त्यांनी बळीचं त्यांनी झालेलं आहे. देऊन टाकलं भगवंताला. हा भगवंताला घेऊन लक्ष्मी जाण्याकरिता निघाली. रडू लागला बळी. मग मात्र भगवंताला व्याकुळता निर्माण झाली. बळी, तुझ्या दारातून जरी जाताना दिसत असलो तरी सुद्धा तुझ्या हृदयातून कधीच जाणार नाही. पण अखंड बळीच्या हृदयामध्ये भगवान अशा पद्धतीने राहतोय. बळी हा वैष्णव आहे आणि वैष्णवाच्या हृदयात भगवान कायमस्वरूपी वास्तव्य करतोय. त्याला अनेक प्रकारचे आशिष भगवंतांना देऊन टाकले आहेत. अशी वामन अवताराची संक्षिप्त कथा आपण या ठिकाणी वर्णन करून पाहिली. त्याला पाताळात नेऊन घातल्यानंतर त्याची आई आली होती बळीची, तिचं नाव होतं देवी. देवाला वाटलं शाप द्यायला आले की नाही, आली की काय. हा, ती म्हणली घाबरू नकोस देवा, तुला शाप द्यायला आले नाही, माझं मोठेपण सांगायला आले. म्हणजे काय मोठेपण सांगितलं? भला हुआ सती नहीं गई विरोचन के साथ, ऐसा पुत्र पैदा किया की प्रभू पसारे हात. बरं झालं म्हणली विरोचनाबरोबर सती गेले नाही. हा, असा मुलगा जन्माला घातला की जगाचा मालक त्यांनी हात पसरून त्याच्यासमोर मागण्याकरिता आला, असं स्वतःचं वैभव तिनं सांगितलं. असो.